हरे रामकृष्ण
हरे राम कृष्ण हरे जय राम कृष्ण हरे
हरे जय राम कृष्ण
जय राम कृष्ण हरे
जय राम कृष्ण हरे
जय राम कृष्ण हरे
हरे जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
हरे जय जय राम कृष्ण
हरे जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
हरे जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
हरे जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण
हरे।
रूप पाहता
लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
बहुता
सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडे, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी वरा.
बाप रखुमा देवी
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी वरा.
बाप रखुमा देवी वर. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी वरा. तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा, तो माधव बरवा, तो माधव बरवा.
संत समागम एखादे परी,
संत समागम एखादे परी,
संत समागम
एखादे परी, संत समागम एखादे परी. भावे त्यांचे द्वारे श्वानयाती,
भावे त्याचे द्वारी श्वानयाती, भावे त्याचे द्वारी श्वानयाती.
समागम एखादे परी,
समागम एखादे परी,
संत समागम एखादे परी,
समागम एखादे परी.
भावे त्यांचे द्वारे श्वानयाती,
भावे त्याचे द्वारी श्वानयाती, भावे त्याचे द्वारी श्वानयाती.
तेथे राम नाम होईल श्रवण,
तेथे राम नाम होईल श्रवण,
तेथे राम नाम होईल श्रवण,
तेथे राम नाम होईल श्रवण.
घडेल भोजन उच्छिष्टाचे,
घडेल भोजन उच्छिष्टाचे, घडेल भोजन उच्छिष्टाचे. कामाधिपती
सेविता.
सेवक,
हमारी बटिक सेविता सेवक,
हमारे बटिक सेविता सेवक,
हमारी बटिक सेविता सेवक,
दीनपणे रंगते जीवने,
दीनपणे रंगते जीवने, दीनपणे रंगते जीवने.
तेथे राम नाम होईल श्रवण,
तेथे राम नाम होईल श्रवण,
तेथे राम नाम होईल श्रवण,
तेथे राम नाम होईल श्रवण.
घडील भोजन उच्छिष्टाचे,
भोजन उच्छिष्टाचे,
घडील भोजन उच्छिष्टाचे, तुका म्हणे सर्व सुख त्या संगती, तुका म्हणे सर्व सुख त्या संगती, घडील पंगती संतांची,
घडील पंगती संताची,
तुका म्हणे सर्व सुख त्या संगती,
सर्व सुख त्या
तुका म्हणे सर्व सुख त्या संगती,
सर्व सुख त्या
घडील पंगती संताची,
घडील पंगती संताची, घडील पंगती संताची.
तेथे राम नाम होईल श्रवण, तेथे राम नाम होईल श्रवण, तेथे राम नाम होईल श्रवण, तेथे राम नाम होईल श्रवण. घडील भोजन उच्छिष्टाचे, भोजन उच्छिष्टाचे, भोजन उच्छिष्टाचे. बार कुमाई, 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 बार कुमाई.
हरिभक्तपरायण भगवानजी महाराज गाढेकर त्यांना साथ करतील हरिभक्तपरायण रेवणनाथ महाराज.
संत समागमा एखादी परी, संत समागमा एखादी परी,
समागम एखादी परी, संत समागम एखादी परी,
संत समागमा एखादी परी संत समागम एखादे
संत समागम एखादी परी संत समागम एखादी परी.
व्हावे त्याचे द्वारी श्वानयाते व्हावे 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 त्याचे द्वारी श्वानयाती तेथे राम नाम होईल श्रवण, तेथे राम नाम होईल श्रवण.
व्हावे त्यांचे द्वारे, व्हावे त्यांचे द्वारे, व्हावे त्यांचे द्वारे श्वान तेथे राम नाम होईल श्रवण, तेथे राम नाम होईल श्रवण.
घडेल भोजन उच्छिष्टाचे, घडेल आ घडेल घडेल भोजन उच्छिष्टाचे, घडेल भोजन. आ घडेल भोजन उच्छिष्टाचे. आ आ घडेल भोजन उचिता उचिता उचिता. आ घडेल भोजन घडला आ भोजन आ
घडेल भोजन उच्छिष्टाचे घडेल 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 हे घडेल भोजन घडेल भोजन उच्छिष्टाचे घडेल घडेल भोजन घडेल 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 भोजन घडेल भोजन उच्छिष्टाचे उच्छिष्टाचे घडेल हे घडेल
टाळी वाजवा, भजन करा, भजन करा.
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, कोळेश्वर भगवान की। बोला पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु देव महाराज की जय, सब संतन की जय. संत समागम एखादे परी व्हावे त्यांचे द्वारे श्वान याती, तेथे राम नाम होईल श्रवण, घडेल भोजन उच्छिष्टाचे. कामारी बटीक सेवेचा सेवक दीनपणे रंक तेथे भले, तेथे रामनाम होईल श्रवण, घडेल भोजन उच्छिष्टाचे. तुका म्हणे सर्व सुख त्या संगती, तुका म्हणे सर्व सुख त्या संगती, घडेल पंगती संतांचिया. तेथे रामनाम होईल श्रवण, घडेल भोजन उच्छिष्टाचे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
पांडुरंगा करू
प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची,
काय माझी वाणी मानेल संतांसी, रंजवू चित्तासी आपुलिया. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना. अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान्नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कलावज्ञजीवोद्धरार्थावतारं कला.